त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीने भारतीय संविधानात भाग नऊ, नववा भाग, पंचायती समाविष्ट केला आणि यात खालील कलमे, आर्टिकल्स जोडली. कलमांची यादी, लिस्ट ऑफ आर्टिकल्स. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस. व्याख्या, डेफिनेशन्स. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस अ ए GramSabha, GramSabha. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ब बी पंचायतींची स्थापना, कॉन्स्टिट्यूशन ऑफ पंचायट्स. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस क्यू सी पंचायतींची रचना, कॉम्पोजिशन ऑफ पंचायट्स. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ड डी जागांचे आरक्षण, रिझर्वेशन ऑफ सीट्स. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ई ई पंचायतींचा कालावधी, E duration of panchayats E T C. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस फ एफ सदस्यत्वासाठी अपात्रता, डिस्क्वालिफिकेशन्स फॉर मेंबरशिप. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ग जी पंचायतींचे अधिकार, प्राधिकार आणि जबाबदाऱ्या, powers, authority and responsibilities of panchayats. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस एच पंचायतींना कर लादण्याचे अधिकार आणि त्यांचे निधी, powers to impose taxes by and funds of the panchayats. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस झ आय वित्तीय स्थितीचे पुनरावलोकन करण्यासाठी वित्त आयोगाची स्थापना, Constitution of Finance Commission to review financial position. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस टसगो जे पंचायतींच्या लेखांचे लेखापरीक्षण, Audit of accounts of panchayats. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ठ के पंचायतींच्या निवडणुका, इलेक्शन्स टू the panchayats. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ड एल केंद्रशासित प्रदेशांना लागू करणे, ॲप्लिकेशन टू युनियन टेरिटॉरीज. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ढ एम काही क्षेत्रांना हा भाग लागू नसणे, part not to apply to certain areas. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस ण एन इट्स विद्यमान कायदे आणि पंचायती चालू ठेवणे, Continuance of existing laws and panchayats. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस त ओ निवडणूक प्रकरणांमध्ये न्यायालयांचा हस्तक्षेप करण्यास मनाई, Bar to interference by courts in electoral matters. या दुरुस्तीने भारतीय संविधानात अकरावे परिशिष्ट, इलेव्हन शेड्यूल देखील जोडले, ज्यात पंचायतींच्या कार्यासाठी एकोणतीस विषय समाविष्ट आहेत.